बाई रिंकू, उद्या चालली काय मग गावाले?
हो बाबा, चालली जातो ना, यायले सुट्या नाही आहे तर उद्या येऊन राहिले घेवाले, तर उद्या चालली जाईन मग मी.
अच्छा, उद्या येऊन राहिले काय बुवा?
हो बाबा, उद्या येऊन राहिले ना, सकाळी येऊन जाईन आणि मग दुपारी जेवण खावण करून अंग पाय धुवून निघून जाईन आम्ही संध्याकाळपर्यंत घरी.
हाव काय, थांबले असते तर काही बनवलं असतं खावा पिवाचं.
नाही ना, सुट्या नाही भेटले त्याच्यानं ते आले नाही, नाही तर त्याची इच्छा होती गावाला येवाची.
हो ते आहे. बरं ठीक आहे, मग येतो वावरातून.
बरं या ना, जेवण करायला या ना घरी.
हा येईन ना, 11 वाजता येतो मी जेवण करायला.
बाबा मग वावरातून माझ्यासाठी संत्र घेऊन ये जा ना थोडेसे, 10-12, जास्त नाही, ओझं होते नाही तर.
बरं घेऊन येतो ना, संत्रे घेऊन येतो आणि कोणाच्या वावरात हरभरा असेल तर हरभरा घेऊन येतो मी.
पाय जा मग, असन तर घेऊन ये जा.
हो हो.
अमाय रिंकू गेले काय हे वावरात? हो आई, आताच गेले ना बाबा. काहून काय म्हणता? अहो काही नाही, काम होतं त्याच्या संग, गेले का काय तर देतो त्याला आवाज. अहो गेले काय प्रकाशचे बाबा?
बोल ना शांती, काय म्हणतं?
इकडे या ना, काम आहे ना तुमच्या संग, इकडे या 2 मिनिट, मग जा वावरात.
बोल ना शांती.
अहो वावरात जाऊन राहिले ना तुम्ही, तर थैला घेऊन जा ना संग.
थैला कायच्यासाठी?
अहो काही नाही, आज बोरनांचा कार्यक्रम करतो म्हटलं, उद्या रिंकू जाऊन राहिले तर आज करून घेऊ.
अच्छा अच्छा, तर काय आणा लागते मग?
अहो काही नाही, वावरात चालले ना तुम्ही तर वावरातून म्हटलं बोरं घेऊन ये जा, कोणाच्या वावरात असन तर बोरं पाहिजे, वटाण्याच्या शेंगा, हरभरा. हा हरभरा तर कोणाच्याही वावरात भेटूनच जाईन, हरभरा घेऊन ये जा.
बरं ठीक आहे ना, घेऊन येईन मी हरभरा, बोरं, वटाण्याच्या शेंगा, अजून काय आणा लागते?
जांब भेटन कोणाच्या वावरात तर जांबही घेऊन ये जा. आणि तशी तर म्हणा मी चाललीच मार्केटमध्ये, तर मार्केटमधून गाजर ऊस घेऊन येतो, अजून काही दोन फ्रूट घेऊन येईन संग.
घेऊन ये जो 4-5 प्रकारचे फळं.
पाहा लागन ना, आता तुम्ही ताणच राहिले ना, घेऊन येईन दोन. देऊ काय मग थैला?
राहू दे ना, खोपडीच असताय, 2-2 थैले घेऊन येईन मी. संत्र म्हणून राहिली रिंकू, तर संत्र आणा लागन तिच्यासाठी.
बरं घेऊन या मग. आणि मित्रांनो, आज आमच्या घरी बोरणांचा कार्यक्रम आहे, परी आणि लक्ष्मीचा दोघीचाही करून टाकतो म्हटलं एक कायानं. ये जा मग घरी 4 वाजता या मग. हा नक्की. रिंकू, मी आता मार्केटमध्ये चालली तर काही आणा लागते काय? हा तुझ्यासाठी काही आणा लागते काय? नाही आई, काय आणता अजून मला ओझं होईन ना, काही नको आणू. सांग ना काही आणा लागत असेल तर, बांगड्या गिंगड्या पाहिजे काय? नाही नाही, आहे ना बांगड्या गिंगड्या आहे, राहू दे ना, काही नको आणू, फक्त हिच्यासाठीच घेऊन ये, काय आणायचं आहे तुले तर. आणायचं काय आता, फक्त फ्रूट घेऊन येतो, यायच्यासाठी जे जे सामान लागते ते ते, आणि फ्रॉक पाहा लागन दोघी जणीसाठी. हो घेऊन ये जो मग. चाल मग, मी लवकर चालली जातो, लवकर या लागन. आणि अजून गावातही सांगा लागन ना सगळेले. हो गावातही सांगा लागन नाही? हो तर आता जाता जाता सांगून देतो ना, घरी असन तर.
तशी कर मग, जाता जाता सांगून दे. अन हळदी कुंकूचाही कार्यक्रम आहे आज प्रीतीताईच्या घरी, तर तेही सांगून देजो. पहिले घरी या म्हणा आणि इथून मग प्रीतीताईच्या घरी जा जा. बायाचं तर एवढं काम नाही म्हणा, आपल्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, फक्त लेकरायचं काम आहे, तरी सांगून देईन, येईन तर ये जा बा. हो ते तर आहे, लेकरायचंच काम आहे, तरी एक वेळा सांगून देजो रुपाताई, मंदाताई, तिकडे त्या प्रीतीताई, हा त्याले सांगून देजो, येईन तर येईन. प्रीतीचं काय माहित गड्या, आज तिच्या घरी कार्यक्रम आहे तर येते का नाही येत, नाही तर म्हणून काकू माझ्याच घरी कार्यक्रम आहे बा, माया काही जमत नाही. ते तर आहे आई, पण तो तिचा विषय आहे म्हटलं, प्रीतीताईली आपल्या घरी येवाचा आहे नाही येवाचा आहे, आपलं काम काय आहे सांगून द्यायचं. हा नाही तर म्हटलं नाही पाहिजे का पाय बा शांता काकूच्या घरी बोरनांचा कार्यक्रम केला तर मले बोलावलं नाही. हो हो तेही आहे, तोही बरोबर आहे ना. तर मी आता चाललीस तर जाता जाता सांगून देतो. ठीक आहे, नाही लवकर येजो पण. हो हो लवकर येतो.
किती वेळचा मी जंगलात घुमून राहिलो अन बोरं पाशीन तर धुऱ्यावर तोडून घेतो मुटक बोर, जास्त कायले पाहिजे, थोडेसे बोरं तोडून घेतो आणि जातो मग तिकडे वटाण्याच्या शेंगा गी तोडायले. बोला शांताराम काकाजी, इकडे कुठं? अरे काही नाही, त्या वावरात हरभरा भरला काय? भराच आहे ना काकाजी, 15 दिवसानं भरून जाईन हरभरा. काहून, काम होतं काय? हो हो, घरी आज बोरणांचा कार्यक्रम आहे, तर हरभऱ्याच्या शेंगा, वटाण्याच्या शेंगा, जांब, बोरं पाहिजे होते, तर तेच जमा करून राहिलो मी. हाव काय, वटाण्याच्या शेंगाही आहे, तर तुम्हाला त्या आंब्यावाल्या पट्टीत जा लागन. अच्छा अच्छा, हाय काय लागले? हो आहे ना, तर घेऊन जा जा. अन हरभरा पाहिजे असन तर चालते ना बोरणांच्या कार्यक्रमाले. हो, खावाले नाही पाहिजे, फक्त कार्यक्रमाले पाहिजे, तर घेऊन जाईन. हा सांगून नेतो बा, नाही तर मग म्हणजो का शांताराम काकाजी आले होते आणि घेऊन गेले हरभरा उपडून. बरं घेऊन जा ना काकाजी, घेऊन जा घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. बरं, ह्या पट्टीतले वटाण्याच्या शेंगा भरायचेच आहे, समोर जाऊन पाहतो, भरले असन तर घेऊन जातो एखाद्या भाजीची शेंगा. इथं कवळे कवळेच आहे शेंगा. अरे वा, इथं मस्त शेंगा आहे, भरल्या भरल्या इच्छा घेऊन जातो एखाद्या भाजीच्या. सुनीलला माहीत थोडी होणार आहे, घेऊन जाईन तर थैल्यात येऊन थोडी पाहिन तो किती तोडले काकाजीनं शेंगानं काय तोडले. मूठभर म्हटलं होतं त्याले, पण घेऊन जातो ना, आता आलोच ना, लवकर लवकर तोडतो, अजून वावरात जायचं आहे, संत्र वंत्र तोडा लागन.
कोणती साडी घालू कडे आज, मला समजून नाही राहिलं, हे घालू का ते घालू का ते घालू. तिन्ही नवीनच आहे, पण कोणती घालू, कोणती चांगली वाटन. एक मन होते का हेच साडी घालतो, एक मन होते का ते निळीवाली घालतो, आणि एक मन होते का लालवाली घालू काय. मंगांपासून ह्या साड्याच्यानं बी दिमाग खराब झाला, समजून नाही राहिलं मला खरंच. पण काही कार्यक्रम असला ना घरी तर काहीच सुचत नाही, वेळेवर काहीच समजत नाही. ते बरं राहते, पहिलेच आपण तयारीत राहतो आणि पहिलेच विचार करून ठेवतो का नाही बा मला हे साडी घालायची आहे आणि ह्या ड्रेस घालायचा आहे. पण आता वेळेवर वेळेवर मला सुचून नाही राहिलं, हे घालू का ते घालू, ते घालू का ते घालू. जाऊ दे कोणती घालून घे. प्रीती, ओ प्रीती, हाय काय घरी? अमाय शांता काकू काय म्हणते गडे आता हे, मी कामात आहे. अ बाई प्रीती, हाय काय घरी? काकू इकडे आहे मी घरात, इकडे या ना तुम्ही, इकडे बरं 2 मिनिट, थोडीशी मी मदत मागा लागन काकूची. इकडे या काकू, इकडे मी बेडरूम मध्ये, या घरात.
काय करून राहिले? काही नाही काकू, कामच चालू आहे. साडी पाहून राहिली मी संध्याकाळी कोणती घालू म्हणून. तर मला समजून नाही राहिलं काकू कोणती साडी घालू ना काय घालू. सांगा बरं कोणती साडी चांगली वाटते तर. माय तर डोकं खराब झालं अर्ध्या घंट्यापासून विचारच करून राहिली, हे साडी घालू का ते साडी घालू, मग याच्यावरच्या बांगड्या आहे का नाही आहे, मग नेकलेस मॅच होते का नाही होत. लय बारकाईनं पाहा लागते, याच्यातच अर्ध डोकं खराब होऊन जाते. कामं तर राहिले तिकडे, पण याच्याच मागं लागली मी. काय होती हो, तिन्ही साड्या नवीनच आहे, कोणतीही घाल. हा तिन्ही साड्या चांगल्या आहे. हो ते तर आहे, नवीनच आहे आणि तिन्ही साड्या चांगल्या आहे. पण तुम्ही सांगा का तुम्हाला सगळ्यात चांगली साडी कोणती वाटते एकदम भारी? सांगा ना काकू, करा ना एवढी मदत करा. खरंच सांगतो, तुम्ही जे साडी म्हणा ना तेच साडी घालन मी संध्याकाळी. असं आहे काय? हो हो असंच आहे, आता तुमच्या मतानं आहे ते. घ्या सांगा बरं. अहो तर तेच घाल ना मग, तुझ्या हातात आहे ते. हा जांभळ्या कलरची साडी, पदरी चांगलं आहे. हा डिझाईन गिझाईन काय होय, मोर होय का काय होय का फुलं होय. चांगली वाटते का ही साडी? हो मस्त वाटते ना, स्टँडर्ड वाटते. हा घाल तेच साडी घाल, लाल साडीपेक्षा तेच साडी चांगली वाटून राहिली मला. धन्यवाद हा शांता काकू, आता मी हेच साडी घालतो, हेच साडी घालायला लागेल संध्याकाळी. पण याच्यावरच्या बांगड्या नाही आहे ना काकू, गोल्डन कलरच्या आहे तर मग गोल्डनच घालू काय? जांभळ्या कलरच्या पाहिजे होत्या बांगड्या. बांगड्या नाही आहे त्याच्यानं एक जीव घालायला होते आणि एक जीव नाही होत. नेकलेस बी आहे माझ्याजवळ मॅचिंग, पण बांगड्याच नाही आहे, मग कंगन वंगन पाहा लागन. अहो तर एक काम कर, बांगड्या नाही आहे तर तू एखादी कंगन देऊन दे माझ्याजवळ, मी आता मार्केटमध्ये चाललीस तर घेऊन येईन तुझ्यासाठी. आणि किती काना लागते ते सांगून देजो, 1 डझन 2 डझन. अच्छा मार्केटमध्ये जाऊन राहिला काय? मग तर फारच चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी. हा मी तुम्हाला कंगन देतो, घेऊन ये जा मग. बरं ठीक आहे ना, घेऊन येईन. तर कशा बांगड्या आणा लागते? हा काचाच्या पाहिजे का त्या मेटलच्या पाहिजे? पाहिजे ना तुमच्या मतानं, मला काय घालाशी मतलब ठेवतो मी, कोणत्याही आणा, जे तुम्हाला चांगले वाटत ना ते पाहिजे. नाही तर एक काम करा, फोटो काढून घेऊन जा हा साडीचा, बरोबर मॅचिंग झाले पाहिजे. ठीक आहे ना. कायच्यासाठी चालला काकू मार्केटमध्ये? अहो काही नाही, आज बोरनांचा कार्यक्रम आहे, उद्या रिंकू जाते म्हणते गावाले, आजचा दिवस आहे इथे, तर करून टाकतो म्हटलं बोरनांचा कार्यक्रम, परी आणि लक्ष्मीचा दोघीचा. तर ये जो हा संध्याकाळी. संध्याकाळी कायले 4 वाजता. 4 वाजता काकू माय जमन काय? माय तर काम गिम व्हायचेच आहे, आणि माझ्याच घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर मग मी तुमच्या घरी येऊ का घरची तयारी करू? हा तर तुझ्या घरी संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना, 6 ते 7 वाजतेच, आणि बाया काय 6 वाजतापासून येऊन थोडी बसणार आहे तुझ्या घरी. हा आता काल तू ना पाहिलं ना, रुपाच्या घरी तर काल 8 वाजले होते. हो ते आहे, तर बरं पाहिन ना, किती 4 वाजता का लेट होईन? 4चे 5 तर नाही वाजणार ना? नाही नाही, 4चे 5 नाही वाजत, 4 वाजताच होईन कार्यक्रम. आपल्याला काय आहे, फक्त लेकराचा कार्यक्रम आहे, तो बाया नाही आले तरी चालते, पण एक वेळा सांगून देतो म्हटलं, ज्याला याच राहीन तो येईन. हो ज्या ज्या घरी असन त्या त्या येईन, बाकीच्या कामाला गेलं असन त्या तर नाही येणार. नाही तर काय मग, तर घरीच आहे ना, तर पाहिजे जमलं तर ये मग. ठीक आहे ना काकू, जमलं तर येईन मी. बरं दे ना मग कंगन दे, चालले मी आता, निघतो म्हटलं, लवकर जातो ना लवकर येतो. कायच्यासाठी जाऊन राहिले, बाजार करायला?
नाही हो, बाजार कायले, ड्रेस घेवायचा आहे दोघी जणीसाठी, तर ड्रेस आणायला जातो मी आणि काही फल फ्रूट घेऊन येतो म्हटलं. अच्छा अच्छा, ठीक आहे ना. चल मग येतो प्रीती. हो, येईन मग मी बांगड्या घेवाले घरी. पाहिजो ना, जमलं तर 4 वाजता ये जो, कार्यक्रमही करजो आणि बांगड्या घेऊन ये जो घरी. आणि हातभार लावाले आहेस मग बबिता रिंकू त्याला घेऊन येईन ना संग. मग तर काही टेन्शनच नाही मला, हातभार लावू लागान तर. मग काही टेन्शनच नाही, येईन मग मी कार्यक्रमात. ठीक आहे ना, येतो मग. बरं झालं शांता काकू आली तर सोल्युशन सापडलं बापा, नाही तर मला मोठं टेन्शन आलं होतं. साडी आहे तर बांगड्या नाही आहे, मग नेकलेस नाही आहे, मग नेल पेंट नाही आहे, मॅचिंग मॅचिंगच पाहिजे कार्यक्रम राहते तेव्हा. लहान कार्यक्रम असो मोठा कार्यक्रम असो मेकअपचंच टेन्शन राहते मला ना. जमलं आता, हे साडी घालतो, बांगड्या येऊन जाते आणि नेकलेस तर आहेच माझ्याजवळ आणि नेल पेंट बी आहे. कलाबाई काय चालू आहे? आराम चालू आहे काय?
हो, आराम चालू आहे. कुठं निघाली शांते?
कुठं नाही, येतो म्हटलं मार्केटमधून. हे राणी कुठं गेली?
हाय ना, घरीच आहे ते.
राणी, अ राणी. काय आजी? अहो 4 वाजता ये जो म्हटलं घरी, बोरनांचा कार्यक्रम आहे तर ये जो मग. आणि तू आईले सांग, शांता मावशीनं सांगितलं म्हणा. बरं ठीक आहे ना आजी, सांगतो मी आईले. बरं झालं आल्या तुम्ही तर. बाई शीला, रिया. काय आजी? घरी म्हटलं आज बोरनांचा कार्यक्रम आहे तर ये जा दोघी जणी, दोघी तिघी जणी. हा 4 वाजता ये जा. हो आजी येईन, मला मजा येते बोरनांच्या कार्यक्रमाले, येईन येईन. ये जो बाई शीला. हो आजी येईन ना, आम्ही दोघी तिघी जणी येईन. कलाबाई ये जा मग घरी.
पाहतो ना शांते, जमलं तर येईन मी, नाही तर रुपाले पाठवून देईन.
ठीक आहे ना, पाहिजा जमलं तर तुम्ही ये जा, तशी रूपा तर येतेच म्हणा, पण तुमचं जमलं तर तुम्ही ये जा.
पाहीन ना.
चल मग येतो.
या या शांताबाई, लय दिवसाबाद आल्या.
काय करावं बा मग, जेव्हा काम पडते तेव्हा येवा लागते, बिना कामी तर येऊ नाही शकत, बरोबर की नाही? काम पडन तेव्हा यावं लागते बा.
हो हो, बोला ना, काय पाहिजे तुम्हाला? साडी पाहिजे, ड्रेस पाहिजे, काय पाहिजे म्हटलं?
ड्रेस पाहिजे माया नातनीसाठी, तर दाखव बरं.
अच्छा अच्छा, बोरनांचा कार्यक्रमासाठी पाहिजे काय शांताबाई ड्रेस?
हो हो, बोरनांच्या कार्यक्रमासाठी पाहिजे, तर सस्ता सुस्ताच दाखवजो, जास्त महाग नाही, 500च्या अंदर अंदर, आणि काळ्या कलरचा दाखवजो.
ठीक आहे ना, देतो देतो. मग एवढा सस्ता सुस्ता घेता शांताबाई बोरनांच्या कार्यक्रमासाठी ड्रेस?
हो सस्ता सुस्ता नाही तर काय मग, सस्ता सुस्ताच घ्या लागते. महागा महागाचे कपडे घेतो आणि तसेच राहते मग पडले. आता काय घंटाभराचा कार्यक्रम, हा घंटाभर घालला आणि तो ड्रेस तसाच पडला राहील, त्याच्यानं होय.
बरं ठीक आहे ना, दाखवतो. किती वर्षाची नाती नाही तुमची?
नातीन काय, एक आहे 1 वर्षाची आणि एक आहे 2 वर्षाची, तर 2 ड्रेस पाहिजे मला.
बरं दाखवतो ना, पाहून घ्या तुम्ही, पसंत करा.
हो दाखवा, स्वस्त्यातून दाखव जा, पण थोडेसे बरे दाखव जा, नाही तर दाखवा ना एकदम 100-150 वाले.
शांताबाई तसं नाही आहे, आता तुम्ही आजचे कस्टमर आहात काय? आ नेहमी तुम्ही माझ्या दुकानात येता माहीत आहे मले. अन तुम्ही सांगा कधी माझ्या दुकानातले कपडे खराब निघाले काय?
नाही नाही दादा, कपडे गिपडे तर खराब नाही राहत, चांगलेच राहते कपडे.
हो तर कालच आपल्या दुकानात नवीन माल आलाय, तो दाखवतो तुम्हाला, तुम्ही पाहून घ्या. अन काही 50-50 रुपये असन ते तर मग कमी जास्त होतेच.
हो ते तर आहे म्हणा, 5-50 रुपये कमी जास्त होतेच.
घ्या शांताबाई, पाहून घ्या, तुमच्या बजेटमध्ये बसते 500च्या अंदर अंदर.
फ्रॉक तर चांगले वाटून राहिले, दोन्ही चांगले आहे. अजून पाहून घेतो तरी 2-4, याच्यापेक्षा चांगले असन तर ते घेऊन घेईन.
पाहून घ्या शांताबाई, आला पसंत ड्रेस?
अमाय मला तर ते पहिले दोन दाखवले तेच आवडले बापा, हे नाही आवडले. तेच घेऊन घेतो ना, तेच घेऊन घेतो दोन्ही. दादा पहिले दाखवले होते तेच पसंत आले, तर किती रुपयाला आहे म्हटलं, कितीले पडन ड्रेस?
ते काय काकू तुम्हाला 400 400 800 पडन.
800ले? काही कमी नाही करत काय? हा बरोबर लाव ना, हा बरोबर लावून दे. 600 लाव ना दादा, 600 रुपयाले.
पहा शांताबाई, पहिले सांगतो मी तुम्हाला, जास्त काही भाव सांगितला नाही आणि त्याच्यात तुम्ही कमी करता काय? आपले 800 रुपये बरोबर आहे.
हो ते तर आहे म्हणा, जास्त गिस्त नाही सांगितले तुम्ही, पण लावून टाका ना म्हटलं, बरोबर आहे. 2 ड्रेस घेऊन राहिली ना मी त्याच्यानं.
बरं एक काम करा, 50 रुपये कमी देऊन देजा.
बरं ठीक आहे ना, तुम्ही 50 रुपये कमी केले, मी 50 रुपये कमी करतो. हा 700 रुपयाला लावून टाका.
काय शांताबाई,
काही नाही होत दादा, करून टाका. हा होते होते, लावा 700 करा फायनल.
बरं ठीक आहे, बोनीचा टाइम आहे, घेऊन जा. अजून काही पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही दादा, आता काही पाहिजे तर नाही, जर काही वाटलं तर येईन मग घेवाले.
बरं या मग नक्की.
फळही घेऊन झाले आणि ड्रेसही झाला. अजून काय राहिलं गळ्या? आठवण करून घेतो. गाजर ऊस, गाजर तर आहे म्हणा, बाजारात घेतले होते ते आहे गाजर जच्चे तसेच, आणि ऊसही आहे. पाहतो अजून काही नवीन दिसन तर जाता जाता घेऊन घेईन. अमाय बाई, बोरं पाय ना, मस्त बोरं आहे, आवडी आहे, आवडे आहे, बोरं आहे, जांब आहे, हा सगळंच आहे इथं तर. घेऊन घेतो, मस्त बोरं आहे, खावालाही होते आणि कार्यक्रमालाही होते. दादा, ओ दादा, कुठं गेला गड्या दुकानवाला भाऊ? अ दादा, दुकानवाला भाऊ. बोला काकू, काय पाहिजे? बाई बोरं पाहिजे. बोरं काय घेऊन जा ना, 30 रुपयाचे अर्धा किलो आहे. 30 रुपयाचे अर्धा किलो? किलो भर पाहिजे होते. आ, लाव ना 50 ले. फक्त बोरच पाहिजे काय? आवडे घेऊन जा ना, आवडे आहे, जांब आहे, घेऊन जा. जांब कसे दिले? 20 रुपयाचे अर्धा किलो. असं असं दे ना मग, 1 किलो जांब कर आणि 1 किलो बोरं कर. बरं ठीक आहे ना काकू, देतो देतो. जमलं, बोरही घेतले. आता काय राहिलं? आता सगळंच घेतलं, आता फक्त प्रीतीसाठी बांगड्या घेवायच्या राहिल्या. पटकन आता बांगड्याच्या दुकानात जातो, बांगड्या घेतो आणि मग डायरेक्ट घरी जातो. टाइमपास काही करत नाही इकडे मार्केटमध्ये, घरी जाऊन कामं करणे. दे मग बाई, थोडं लवकर कर ना, घरी जायचं आहे मला. बस काकू, 2 मिनिट थांबा फक्त तुम्ही, 2 मिनिटात देतो तुम्हाला मोजून. बरं बरं, दे मग. दिले हा बाई पैसे? हो काकू, दिले दिले. वा, दोघी जणी किती सुंदर दिसून राहिले. शांता मावशी, दोघी जणीसाठी एकसारखा काऊन नाही ड्रेस घेतला? दोघी जणीसाठी सेम सेम, त्याच्यानं अजून उठून दिसल्या असत्या दोघी जणी. अहो, मी नाही तोच विचार केला होता. गेली कपडे घेवाले तर दोघीसाठी सारखा ड्रेस घेतो म्हणत होती, पण परीच्या मापाचा ड्रेस भेटे तर मग लक्ष्मीच्या मापाचा नाही भेटे, आणि लक्ष्मीच्या मापाचा ड्रेस भेटे तर परीच्या मापाचा नाही भेटे. मी म्हटलं जाऊ दे बापा, कायचा सेम सेम ड्रेस होता, घेऊन घ्या म्हटलं, काळा कलर कोणताही. त्याच्यानं मग वेगवेगळा ड्रेस घेतला, जाऊ द्या म्हटलं. हो तेही आहे. तरी दोघी जणी सुंदर दिसून राहिल्या, मस्त क्यूट. अन काळा कलर काय कोणावरही मस्त दिसते. लावण काय हो, डीट लावण काय दोघीले? हा डीट काढा लागन पाहिजे शांता काकू. हा डीट काढजा म्हटलं आम्ही गेल्यावर, डीट गीट लागत नाही का तुमच्या नातनीले? <laughs> नाही हो, आता नेहमीच पाहता तुम्ही ना, काय आले डीट लागन काय? आजच पाहून राहिले काय तुम्ही? हा लहानपणापासून येणं जाणं चालूच आहे. हा बसता उठता, आता एकाएकी पाहिलं असतं तर काहीतरी बा. ते तर आहे, पण डीट लागन तर काढून घेता म्हटलं डीट. अव डीट गीट काही नाही राहत, ते आपल्यावरच राहते. लेकरं काय चिडचिड नाही करत काय करते, त्याचं दुखलं सुकलं तर काय मग काय डीटच लागते काय? बरोबर पाहा लागते, वेळेवर जेवण द्या, वेळेवर झोपून द्या, हा त्याले बरं नसेल तर वेळेवर औषध द्या, मग काय आले डीट न फिट लागते. खाणं पिणं बरोबर करा लागते, काही कोणाची डीट नाही लागत.
नाही तर काय मग, सगळ्या गोष्टी लेकरायले बरोबर भेटल्या म्हणजे रडत नाही ना, तराशी नाही देत आणि चिडचिड बी नाही करत. हा त्याले बरोबर ठेवलं तर लेकराई बरोबर राहते. आता आपणच गैरसोय करतो लेकरायची, लेकरावर लक्ष नाही देत, हा वेळेवर झोपून नाही देत, वेळेवर चारून नाही देत, चिडचिड करते. मग आपण म्हणतो माय मी बाहेर गेली होती, माय लेकरायला ढीट लागली काय गड्या, ढीट लागली काय गड्या, असं किसं काही नाही राहत.
नाही तर काय. वहिनी आले काय लेकरं? हो आले ना लेकरं, करून देऊ ना मग कार्यक्रम चालू.
हो करा ना करा. घ्या वहिनी, पहिले तुम्ही ओवाळून घ्या.
बर.
या ना दोघी जणी, हा दोघी जणी संग मग ओवाळा आणि दोघी जणी एक काय न करा, अजून मजा येईन.
हो हो ये ना रिंकू, समोर ये.
अमाय बाई, टिक्का बिक्का तर लय मोठा लावला होता यायले.
<laughs> काय होते, काही नाही होत.
पाहिजा रे बरोबर पाहिजा. हा चॉकलेट उचल जा लवकर लवकर.
मी चॉकलेट बी उचलन, गाजर बी उचलन.
हो उचल जा उचल जा. टाकायचं काय वहिनी?
हो टाका ना टाका, थोडं थोडं टाका.
घ्या रे घ्या रे, उचला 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 लवकर लवकर.
घ्या रे, उचला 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 लवकर. उचला रे उचला उचला पोरी हो, तुम्ही उचला ना, उचला उचला.
घ्या रे, उचला उचला, लवकर उचला. झाला बोरनांचा कार्यक्रम. नाही घाई मोठी, हे आणू दे, ते आणू दे, हे जमा करू दे, ते जमा करू दे. सकाळपासून किती धावपळ झाली. हो, धावपळ तर होतेच मावशी. बबिता, सगळेले तिळगुळ दे ना, तिळगुळ, तिळाचे लाडू, चिक्की, हा सगळेले थोडा थोडा नाश्ता देऊन दे वाटीत. बरं ठीक आहे. नाही नाही, हे गाजर, मुरमुरे, बोरं उरले आहे तर यायचं काय करू? काय करतं, वाटून दे ना लेकरायले. हा सगळेले देऊन दे, जेवढं खाणं होते तेवढं खाऊ दे आणि बाकीचं उरलं सुरलं देऊन दे जो लेकरायले, घेऊन जाईन खिशात भरून. बरं ठीक आहे. नाही
मस्त मजा आली दोघी जणीले, मस्त खद खद हसून राहिल्या होत्या.
हो ना, मस्त मजा आली. बबिता, जा ना मग, घेऊन ये सगळेसाठी नाश्ता. हो आई, जातो.
बाई रिंकू, बस ना, पाय दुखत नाही तर? <laughs> नाही दुखत मावशी, पाय गिय नाही दुखत.
शांता मावशी, नवीन साडी काऊन नाही घातली? नवीन साडी काऊन नाही घातली काकू तुम्ही? हा काय हो, 10 वेळा हे साडी घाला, ते साडी घाला. एक तर सकाळपासून काम धंदे करून थकली मी आणि जीवावर आलं मग माया, राहू द्या म्हटलं. हा सकाळपासून काम काम झाले आणि मग तयारी करायला जीवावर आलं माया, राहू द्या म्हटलं. हे इथं साडी चांगलीच आहे, ह्या साडीला काय झालं बा?
हा, पण ही आता घरी घालायची साडी होय, कार्यक्रम गिरायते तर घालून घेत जाय नवीन साडी कोणती.
हा आता घरीच आहे ना कार्यक्रम, दुसऱ्याच्या घरी राहते तर ठीक आहे, जा थोडंसं मेकअप करून, पण घरच्या घरी चालते ना, काही नाही होत.
हो ते आहे, घरच्या घरी कोण पाहते नाही काय. बापा बापा, काय होय हा? कायचे दात निघून राहिले लक्ष्मी?
आज मजा वाटून राहिली तिले, म्हणत असन मस्त मले पाटावर बसवलं, हा माझ्या अंगावर खाऊ टाकते, आज मजा वाटून राहिली तिले. हा नाही तेव्हा दात नाही काढत आणि आता कशी दात काढून राहिली.
हो ना.
पहा मग बोरनांचा कार्यक्रम झाला बा, घरच्या घरी साधा सुधा केला आम्ही. सांगा तुम्हाला कसा वाटला आमचा बोरनांचा कार्यक्रम, नक्की सांगा कमेंट करून. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू द्या नवीन भागात. धन्यवाद.